राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ, संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड तसेच उदगीरमधील सर्व समाज बांधव यांच्या वतीनं आज मराठा आरक्षण आणि उत्तर प्रदेशामध्ये जो काही मुलीवर अत्याचार झाला त्या संदर्भात आणि शेतकऱ्याच्या पिकाला हमीभाव आणि पीक नुकसान भरपाई या संदर्भात आज उदगीरमध्ये जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला आणि या मोर्चातून आमच्या ज्या तीन मागण्या आहेत त्या मागण्या सरकारने मान्य करावे. आणि आता सध्या विद्यार्थ्याच्या परीक्षा चालू आहेत, प्रवेश प्रक्रिया चालू आहेत, MPSCच्या परीक्षा चालू आहेत आणि अशा या कालावधीमध्ये सरकार मराठा आरक्षणावरील स्थगिती आणून सर्व विद्यार्थ्यांना गोंधळात टाकले आणि सर्व समाजात गोंधळून गेलेला असताना आणि आमचा हा आक्रोश समाजातून सरकारपर्यंत जावा आणि जी काही न्यायमूर्ती गायकवाड सरांनी 17 नोव्हेंबरला जे आरक्षण दिलं होतं त्या आरक्षणानुसार सर्व मराठा समाजातील सर्वांना न्याय मिळावा आणि आरक्षण मिळावं, स्थगिती ताबडतोब उठवावी आणि मागील जे आरक्षण होतं ते आरक्षण टिकावं या संदर्भात हा मोर्चा काढण्यात आलेला होता. यामध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या जिल्हा अध्यक्षा, जिजाऊ ब्रिगेडचे सर्व महिला पदाधिकारी तसेच संभाजी ब्रिगेडचे सर्व प्रतिनिधी, सुकणे सर, अतनुरे सर, हलगरे सर, अनेक प्रतिष्ठित बांधव या मोर्चात सहभागी होऊन हा आक्रोश मोर्चा सरकारला च्या कानामध्ये गुंजन व्हावं, सरकारला ती जाणीव व्हावी या संदर्भात काढण्यात आलेला होता. आणि या मोर्चेचं निवेदन देऊन आज इथं उत्तर प्रदेशामध्ये ज्या मुलीवर अत्याचार झाला त्याचा जाहीर निषेध करून हा मोर्चा इथं.
सर्वांना अभिवादन करतो आणि आज उपजिल्हाधिकारी कार्यालयावर जो आक्रोश मोर्चा काढण्यात आला, संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं काढण्यात आलेला हा आक्रोश मोर्चा मराठा समाजाच्या आरक्षणावरील स्थगिती उठवावी, हाथरसच्या मुलीला उत्तर प्रदेशातील न्याय मिळावा, तात्काळ दोषींना फाशी व्हावी आणि शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी या संदर्भामध्ये हा आक्रोश मोर्चा होता. आणि समाजामध्ये जे मनामध्ये जी खदखद होती ती खदखद प्रगट करण्याच्या उद्देशानं हा आक्रोश होता. आणि निश्चितच ह्या आक्रोशामधून सरकारनं जर योग्य ती दखल घेतली नाही, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी दखल घेतली नाही, तर ह्या आक्रोशामध्ये त्याची होळी झाल्याशिवाय राहणार नाही. या प्रसंगी एवढंच सांगतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय जिजाऊ. आज उदगीर येथे भव्य जनाक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. संभाजी ब्रिगेड, जिजाऊ ब्रिगेड, तालुका उदगीर. या मोर्चाची मागणी अशी होती की मराठा आरक्षणावर जे सध्या स्थगिती लावण्यात आलेली आहे ती स्थगिती तात्काळ उठवून ज्या लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे त्याच्यामुळे ती स्थगिती उठवून त्या विद्यार्थ्यांची आरक्षणामध्ये सरसकट भरती करून घेण्यात यावी आणि त्यांना नियुक्तीपत्र देण्यात यावेत. तसेच जे काही शेतकऱ्यांची अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे त्याच्यावरती कसली मोजमाप न लावता त्या Latur जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये हेक्टरी मदत देण्यात यावी. तसेच हाथरसमधील जी घटना झालेली आहे, निर्दयीपणाचे कळस गाठणारी, त्या भगिनीवर जो अत्याचार झालेला आहे त्या अत्याचारामधील नराधमांना तात्काळ फाशीची शिक्षा देऊन त्या भगिनीला न्याय मिळवून द्यावा आणि समाजामध्ये एक आदर्श प्रस्थापित करून केंद्र सरकारने सहकार्य करावे, यासाठी या तीन मागण्यांसाठी आज भव्य जनाक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं. आज आम्ही ते मोर्चा हा यशस्वीरित्या पार पाडलेला आहे.
आज माननीय मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे संभाजी ब्रिगेडच्या वतीने. आज शेतकऱ्यांचं हातचं आलेलं पीक पाण्यात गेलेलं आहे. शेतकऱ्यांवर परत एकदा आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे सरकारला हलकी वाजून जागे करण्याचं काम संभाजी ब्रिगेडने आज केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन शेतकऱ्यांना सरसकट 50,000 रुपये हेक्टरी तात्काळ मदत द्यावी आणि शेतकऱ्यावर कुठल्याही शेतकऱ्यावर आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही याची या सरकारनं दखल घ्यावी म्हणून आज जनाक्रोश मोर्चा करून संभाजी ब्रिगेडने शासनाला हलकी वाजवून जागा करण्याचं काम केलेलं आहे. तसेच मराठा आरक्षण स्थगिती उठून युवा वर्गाला नोकर भरतीसाठी खूप गरज असल्यामुळे नोकर भरतीसाठी स्थगिती तात्काळ उठवावी आणि भरती प्रक्रिया चालू करावी. तसेच हाथरस प्रकरणातील नराधमांना तात्काळ फाशी देण्यात यावी आणि सर्व नराधमांना फाशी देऊन न्याय मिळवून द्यावा तिथल्या ताईला, अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने करण्यात आलेली आहे.
या जगाला शांततेचा संदेश देणारे तथागत महामानव गौतम बुद्ध, वाचू कीर्तनाच्या अंगी ज्ञानदीप लावू जगी, कीर्तनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ज्ञान देणारे संत नामदेव महाराज, जे का रंजले गांजले त्यासी तो म्हणे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, अशा मार्मिक अभंगातून उपदेश करणारे जगद्गुरु तुकोबाराय, ज्या मातेनं दोन दोन छत्रपती घडवल्या ती माता राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ. खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचा जगातला पहिला राजा बहुजन प्रतिपालक कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज, ज्या राजांचं नाव घेतल्याबरोबर तुमच्या आणि माझ्या अंगातलं रक्त सळसळायला लागतं ते छत्रवीर शंभूराजे, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, भारतीय राजघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी 1.5 दिवस शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास रशियात जाऊन सांगितलं ते साहित्यिक साहित्यकार अण्णाभाऊ साठे, न्यायी अहिल्याबाई होळकर, महात्मा बसवेश्वर, संत कबीर, संत गाडगे महाराज, मुस्लिम समाजाची पहिली शिक्षिका फातिमा शेख, तमाम ज्या ज्या महामानवांनी मानव हिताच्या कल्याणासाठी काम केलं त्यांच्या विचाराला, त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो. आज संभाजी ब्रिगेड जिजाऊ ब्रिगेड आयोजित उदगीर तहसीलवर भव्य आक्रोश मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. बांधवांनो, यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत.
अतिवृष्टी झालेल्या शेतीविषयी हेक्टरी 50,000 रुपये अनुदान मिळालं पाहिजे. उत्तर प्रदेशमध्ये माझ्या ताईला ज्या अन्याय अत्याचार झाला त्याला फाशी मिळाली पाहिजे आरोपीला, आणि मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे. या काही मागण्या घेऊन आपण संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेड आयोजित या ठिकाणी उदगीर तहसीलवर मोर्चा काढण्यात आलेला आहे. मला तुम्हाला सांगायचं आहे, या ठिकाणी बहुजन समविचारी संघटना या ठिकाणी सामील झालेले आहेत.
जमात इस्लामी हिंद.
गेली 30 वर्ष युगपुरुष खेडेकर साहेबांनी सांगितलं की मराठा समाजाचा समावेश ओबीसी मध्ये व्हावा आणि शेतकऱ्याला हमीभाव मिळाला पाहिजे, स्वामीनाथन आयोग लागू झाला पाहिजे, ही मागणी गेली 30 वर्षे युगपुरुष खेडेकर साहेबांनी सांगितलेलं आहे. बांधवांनो, उत्तर प्रदेशमध्ये जे झालं त्या ठिकाणी तिथला नालायक आमदार काय म्हणतो, आई वडिलांचं जर लक्ष झालं त्यांच्यावर जर राहिलं असतं तर हा अन्याय अत्याचार झाला नसता. मला या केंद्र सरकारला आणि युपी सरकारला सांगायचं आहे, कुणाच्या आई वडिलांना असं वाटतं का माझ्या मुलीवर अन्याय अत्याचार व्हावा? हे नालायक आमदार या सत्तेमध्ये असल्यामुळे हा प्रकार घडत आहे. मनुवादी लोक या राज्यसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये असल्यामुळं हा प्रकार होत आहे. म्हणून आपण बहुजन संघटनेने विचार केला पाहिजे. आपण शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. काय चालू आहे? छत्रपतींचा काळ कसा होता? रांजा पाटलाचं खानोळे करण्यात आलं. आज हे मोदी सरकार शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत आलं. एक तरी विचार त्याच्या अंमलात आणलेले आहोत का? शेतकऱ्याविषयी धोरण अंमलात आणलेले आहोत का? अरे आरक्षण कुणी दिलंय? 1902 ला छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षण दिलं. आरक्षणाची भूमिका आम्हाला सांगताय का? माझी इथं मराठा समाज आणि बहुजन समाज बांधवांना माझी हात जोडून विनंती आहे, आपण लोकसभा, राज्यसभा, विधानसभा आणि विधान परिषद या चार गोष्टी आता आपण टार्गेट केल्या पाहिजे, तरच आणि तरच आरक्षण भेटू शकते, अन्यथा भेटणार नाही. बांधवांनो, असे मोर्चे काढून काही उपयोग नाही. आता असे मोर्चे काढून काही उपयोग नाही. वेळ प्रसंगी दंडुके हातात घ्यावं लागल, रस्त्यावर यावं लागल, तरच कुठेतरी आरक्षण भेटल, अन्यथा भेटणार नाही. माझी तुम्हाला दुसरी भूमिका आहे, मोदी सरकारनं कांदा निर्यातवर बंदी घातली. अरे भावांनो, शेतकऱ्यांना नाही केला पेरा तर काय खचाल धतुरा, हे घाडगे महाराजांनी सांगितलेलं आहे. अरे मोदी सरकार, तुम्हाला नोटा चमून मारावं लागेल. शेतकऱ्यावर जर अन्याय अत्याचार तुम्ही केलात तर उद्याची जर भूमिका तुम्ही घेतलात तर ही वेळ आता शेतकऱ्यावर आली, माझ्यावर आली. सर्व आपण शेतकरी कुटुंबातील मुलं आहोत. मी जास्त काही बोलणार नाही, पण या हिटलर सरकारला मला सांगायचं आहे, तुम्ही आता किती अंत पाहताय? या महाराष्ट्रामध्ये 58 मोर्चे निघालेले आहेत, काय त्याचं फलित झालं? मराठा आरक्षणाचं काय झालं? मराठा आमदार किती आहेत? एकही मायचा लाल त्या ठिकाणी बोलायला तयार नाही. कुठल्याही जातीचे आमदार असू द्या, मराठा समाजाचं त्याला मतदान लागतो का नाही हा माझा प्रश्न आहे. म्हणून तुम्ही विचार करा, आता आमचं जगणं कठीण झालेलं आहे. खासदार असू द्या की आमदार असू द्या, त्यांना जॉब विचारला पाहिजे की आता आमचं जगणं कठीण झालेलं आहे, आमच्या लेकराबाळांना शिकून रस्त्यावर उतरत आहेत. म्हणून आमची भूमिका गांभीर्यानं आपण तुम्ही लक्षात घ्या. येत्या 8 ते 10 दिवसात हे सरकार काय केलं? आरक्षणाविषयी देवेंद्र फडणवीस यांनी आरक्षण दिलं. देवेंद्र फडणवीस तेव्हा आरक्षण दिलं तेव्हा केंद्रात यांचं सरकार होतं. जर त्यांना द्यायचंच होतं तर लोकसभेमध्ये प्रश्न पारित केला असता. त्यांना द्यायचं नव्हतं, गाजर द्यायचं होतं. हे सरकार त्याच्यापेक्षा नालायक. हे तिरुसंख्य सरकार, तीन चाकी सरकार तुमच्या आमच्या हिताचं नाही आहे. हे क्वारंटाईनचं नाव घेऊन, या कोरोनाचं नाव घेऊन शेतकऱ्याच्या आणि सर्वसामान्य माणसाची लूट करत आहेत. मी एक गांभीर्यपूर्वक बोलू इच्छितो, या शासनाचं आपण धिक्कार करून, केंद्र सरकारचा धिक्कार करून या ठिकाणी आपण आपल्या जे काही प्रमुख मागण्या आहेत ते न्याय व्यवस्थेनं आपण आता याचिका कोर्टात दाखल केलेली आहे. कोणी केला याचिका कोर्टात दाखल? देवेंद्रजी फडणवीस. तुम्ही मोठ्या मोठ्याने भाषणे करत होता तेव्हा, आता काय झोपा काढत आहात का विरोधी पक्ष नेते आहात? जर तुम्हाला मराठ्यांना आरक्षण द्यायची गरजच होती तर तुम्ही आवाज उचलायला पाहिजे होता. आता तुम्ही मुख गिळून गप्प बसलेले आहोत. ह्याचा अर्थ असा होतो की मनुवादी विचार संघटनेचे लोक हेच काम करतात. म्हणून गांभीर्यानं लक्षात घेतलं पाहिजे. आणि मराठा आरक्षण, शेतकऱ्यांना न्याय, हमीभाव आणि कात्रज आपल्या त्या उत्तर प्रदेशमध्ये हाथरसच्या मुलीवर जे अन्याय अत्याचार झाला त्याला न्याय मिळाला पाहिजे. ही भूमिका संभाजी ब्रिगेड आणि जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने घेत आहोत. संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. थांबतो. जय जिजाऊ, जय.